भारताच्या लोकशाही व्यवस्थेचा मूलाधार असा आहे की प्रत्येक नागरिकाला समान मतदानाचा अधिकार आहे. पण प्रत्यक्षात निवडणुकांची रचना, प्रभागांची आखणी आणि निवडणूक प्रक्रियेतील खर्च या गोष्टीचा विचार केला तर ही व्यवस्था विशिष्ट वर्गाला अनुकूल ठरत असल्याचे आता स्पष्टपणे दिसायला लागले आहे. लोकशाहीचे मूल्य तत्व सर्वांना समान प्रतिनिधित्व देणे आहे, पण मोठ्या प्रभागामुळे हे तत्व ढासळते आहे. नमस्कार, श्रमिक विश्वामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सचिन देशपांडे. मोठ्या प्रभाग रचना आणि प्रचंड मतदारसंख्या या गोष्टी गरीब, आर्थिक दृष्ट्या दुर्बल तसेच साध्या सामाजिक कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष निवडणुकीतून दूर ठेवतात. मोठ्या प्रभागात प्रचंड मतदारसंख्या असल्याने प्रत्येक नागरिकाच्या अडचणी, गरजा, मागण्या या लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचतच नाहीत. रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत सुविधा मिळण्याऐवजी लोकांना सतत प्रशासकीय व राजकीय दुर्लक्ष सहन करावे लागतं. लोकसत्ता दैनिकात प्रकाशित अन्वयार्थ सदरानुसार कोरोना साथ रोगापासून म्हणजेच दोन हजार वीस पासून रखडलेल्या राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपंचायतीच्या निवडणुकींचा मुहूर्त कधी मिळणार याचे उत्तर अजून तरी अधांतरी आहे. सर्वोच्च न्यायालयाने गेल्या मे मध्ये चार महिन्यामध्ये निवडणुका प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश दिला होता. म्हणजेच सप्टेंबरपर्यंत या निवडणुका होणे अपेक्षित होते. पण अद्याप नगररचनेवर राजकीय वाद सुरू आहे. प्रभाग रचनेचे प्रारूप प्रसिद्ध करून त्यावर आता हरकती व सूचना मागवण्यात आल्या आहेत. त्यावर सुनावणीनंतरच प्रभाग रचना अंतिम होईल. निवडणुका दिवाळीनंतर होतील असे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सूचित केले आहे. या निवडणुका प्रत्यक्ष कधी होतील याबाबत काही स्पष्टता नाही. मोठ्या प्रभागांची समस्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये अनेक ठिकाणी प्रभागांची रचना अशी केली जाते की एकाच प्रभागात वीस ते तीस हजारपेक्षा जास्त मतदार असतात. अशा मोठ्या प्रभागात मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी मोठी आर्थिक खर्च, माणसांची फौज, प्रसार साहित्य, सोशल मीडिया व्यवस्थापन अशा यांची आवश्यकता असते. परिणामी ज्या उमेदवाराकडे आर्थिक साधनसामुग्री आहे किंवा ज्याच्या मागे राजकीय, जातीय आणि व्यावसायिक गटांचे पाठबळ आहे त्यालाच या लढाईत फायदा होतो. गरीब आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे अपयश. गरीब कार्यकर्त्यांकडे समाजातील समस्यांबद्दल जास्त संवेदनशीलता आणि सेवा करण्याची मानसिकता असते, पण त्याच्याकडे मोठ्या प्रमाणावर निधी, प्रचार यंत्रणा, वाहतूक साधने नसल्यामुळे ते निवडणुकीत उतरू शकत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. डिपॉझिट डिपॉझिट भरण्यापासून ते पोस्टर, पत्रकं, सोशल मीडियावर जाहिरात, घराघरात भेटी, कार्यकर्त्यांची फौज या सर्व गोष्टीसाठी पैसा लागत असल्यामुळे गरीब कार्यकर्ते सुरुवातीलाच मागे पडतात. लोकशाहीतील विशिष्ट वर्गासाठी सोय.
लोकशाही सर्वांसाठी असावी असा उद्देश असला तरी प्रत्यक्षात ती विशिष्ट वर्गापुरतीच मर्यादित होत चालली आहे. धनाढ्य, उच्चवर्गीय, जाती आधार असलेले गट निवडणुकांमध्ये सतत यशस्वी होतात. गरीब, आर्थिकदृष्ट्या कमकुवत कमकुवत गटातील कार्यकर्त्यांना या प्रक्रियेपासून वंचित ठेवले जाते. त्यामुळे लोकशाही ही जनतेसाठी जनतेसाठी जनतेकडून असण्याऐवजी विशिष्ट वर्गासाठी वर्गासाठी विशिष्ट वर्गाकडून अशी होत जाते. यावर मग काय उपाय आहे, पर्याय काय आहे? तर प्रभागांचे क्षेत्रफळ व मतदारसंख्या मर्यादित ठेवणे, जेणेकरून सामान्य कार्यकर्ते थेट लोकांपर्यंत पोहोचू शकतील. निवडणुका खर्चावर करे कडक मर्यादा व पारदर्शकता लागू करणे. राजकीय निधीचा समान हक्क सर्व उमेदवारांना मिळावा यासाठी निवडणूक आयोगाकडून आर्थिक सहाय्य म्हणजेच स्टेट फंडिंग ऑफ इलेक्शन्स विचारात घेणे. सामाजिक कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणारे आरक्षित प्रभाग किंवा विशेष योजना तयार करणे. मतदारांमध्ये पैसे घेऊन मतदान करण्याची संस्कृती मोडीत काढणे. एकंदरीत पाहता भारताची लोकशाही कागदोपत्री सर्वांसाठी समान असली तरी व्यवहारात ती संपन्न, प्रभावशाली व विशिष्ट वर्गासाठीच कार्यरत आहे. मोठ्या प्रभाग रचनेमुळे या विषमतेला प्रवाह अधिक बळकट होतो आहे. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.